नीलला ओवाळायचं आहे. नील रेडी झालंय ड्रेस घालून. वाजले 6 संध्याकाळचे. तर या ठिकाणी त्याला ओवाळण्यासाठी ताट तयार केलेलं आहे. तर या ठिकाणी कुंकुम आहे, सुपारी आहे, सोन्याची अंगठी आहे, नाणे आहे. हे भारतातले आपले 2 रुपयाचे नाणे आहे आणि अक्षदा आहेत. या ठिकाणी तुपाचीही निरंजन आहे आणि त्याला खाऊ घालण्यासाठी या ठिकाणी अगदी हेल्दी खजूर घेतलेली आहे. चला ओवाळूया. आयुष्यमान भव. चला आपण आता मंदिरात निघालेलो आहोत दर्शनासाठी. सगळ्या देवांचे आपण आता दर्शन घेऊया जाऊन. हो ना निलोबा, आशीर्वाद घेऊया हो की नाही देवबाप्पाचा. तर आम्ही निघालो आहोत हनुमान टेम्पलमध्ये. म्हणजे तिथे खूप मोठं हनुमान टेम्पल खूप मोठं आहे आणि तिथे सगळेच देव आहेत, तर तुम्हाला पण बघायला मिळतील. दिसलं? चला आपण जाऊया. ते मोठे, खूपच मोठे, पाहिलं? हे बघा, हे बघा किती मोठं मंदिर आहे, दिसलं? तर हे आहे हनुमान टेम्पल, खूप मोठं. तर हे बघा, हे असं पाठी असं दिसतंय. चला खूप छान दर्शन झाले देवबाप्पाचं, हो ना निलोबा? चला हे बघा, आवडलं का तुम्हाला मंदिर? किती सुंदर आहे, अगदी भव्य. हे बघा शिखर बघा त्याचं मंदिराचं किती मोठं आहे. देवबाप्पाचे आशीर्वाद घेतलेले आहे. खूप खूप भव्य मंदिर आहे. आता दिसत असेल.
7:30 वाजलेत तरी पण खूप कडक ऊन आहे.
कसं?
चला, आपण छानपैकी दर्शन घेतलेलं आहे सगळ्या देवांचं. आता आपण घरी जाऊया. चला, आपण मंदिरातून घरी पोहोचलेलो आहोत. हे बघा, या ठिकाणी पाण्याचे कारंजे सुरू झालेत. स्प्रिंकलर म्हणतात त्याला. हे जी ग्रास असते ना, त्याला ते पाणी घालतात. तर अशी आहे ही America मध्ये सिस्टीम. चला, आता आपण घरात आलेलो आहोत. तर 8ला 5 मिनटं कमी आहेत. तर असं ठरले, आता रेस्टॉरंटमध्ये आधी जाऊया जेवायला. आणि संजीव कपूरचं रेस्टॉरंट इथे आहे दालसमध्ये. तर ते आम्ही ट्राय नाही केलेलं. धीरज गेलेत बरेचदा, पण नील वगैरे नाही आणि मी पण नाही.
दोन.
तर त्या रेस्टॉरंटचं नाव आहे येलो चिली. तर आपण आज येलो चिलीमध्ये जाणार आहेत. तर नीलची चॉईस आहे, नीलला येलो चिलीमध्ये जायचं आहे. तर आता आम्ही ड्रेस चेंज करतोय. नीलने हे बघा लगेच केलं आहे. आत्ताच आपण घरात आलो आणि ताबडतोब <laughs> मंदिरातनं घरात आलो आणि लगेचच पटकन चेंज केलेलं आहे. ते बघा, डोळे बघा कसं करतोय. <laughs> असं का करतोयस फणी? आणि केक आल्यानंतर कट करायचा आहे असं ठरलेलं आहे, कारण रेस्टॉरंट बंद होतात लवकर ना. आणि जेवायची पण वेळ झालेली आहे, सगळ्यांना भूक लागलेली आहे. आम्ही 7:30 वाजेपर्यंत जेवतो. चला, पटकन रेडी होते मी ड्रेस घालून आणि निघूया. ड्रेस तुम्हाला मी दाखवला का? हा पूर्ण ड्रेस नाही दिसला. तर ड्रेस चेंज करण्याआधी तुम्हाला माझा हा ड्रेस दाखवते. तर असा हा ड्रेस आहे रेड आणि ब्लूमध्ये, आणि त्याची अशी ही ओढणी आहे छानशी, दिसले? खूप छान आहे डिझाईन वगैरे. तर आवडला का तुम्हाला हा माझा ड्रेस? आणि ह्या बँगल्स मॅचिंग आणि हे कानातले, छान आहे लुक. कुठे? येलो चिली रेस्टॉरंटमध्ये आपण जाऊया. नीलची चॉईस, नीलला येलो चिली रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे.
Because
कोण आहे अजून? चला, निघालो आपण.
दोन्ही बेल्ट नाही लावले.
At the stop sign, turn left onto Empire Boulevard.
Look, the bug is still there, the spider.
Then
ते करायचं.
the destination is on your left. The Yellow Chili Dallas,
Wow, hi fi एकदम ह्याच्यात आहे हा एरियात, हायफाय एरियामध्ये. हे बघा the yellow chilli. चला पोहोचलो आपण the yellow chilli रेस्टॉरंटच्या तिथे.
Hi-fi Neil.
चला गेलो मग. हे बघा कशी सिस्टीम आहे,
स्कॅन करायचं आणि मग त्याच्यात मेनू आहे.
हे स्कॅन करायचं आणि मोबाईलमध्ये मेनू बघायचं. तर या ठिकाणी आता नील बघतोय, धीरज पण बघतोय आणि या ठिकाणी हा मोठा मुलगा पण बघतोय काय पाहिजे ते.
Is that the menu pop up?
Mango juice.
Mango juice, okay.
Wait, where did you find this?
कसं आहे ग बाबू?
That's my gift for you.
छान आहे. कशी सारखी टेस्ट आहे? Mango fruity. हे बघा मँगो ज्यूस दिलाय. <laughs> आम्ही येऊन बसले 20 मिनिटापासून, ऑर्डर घ्यायला पण आलेले नव्हते.
हे काय soy sauce का
परत त्यांना सांगितलं आमची ऑर्डर घ्या. तर मग आधी ॲपेटायझरची ऑर्डर दिली, नंतर मँगो ज्यूस मागवलेला आहे. आता मी टेस्ट करते.
Can't hear. What?
तर याची टेस्ट मँगो frutti जी असते ना Same तीच आहे, म्हणजे तेच दिलेलं आहे.
They made it here better, looks like.
मँगो फ्रुटी ॲपेटायझर आलेला आहे, असं दिसतं.
It's a little spicy.
Paneer आणि ओनियन आणि ग्रिल केलेलं आहे. असं दिसतं का तुम्हाला? छान असं डेकोरेट केलं.
Its name itself was spicy. Very spicy.
It's good, it's spicy.
Spicy, but tastes good. Not that much.
आवडलं? चला आता मी तुम्हाला खाऊन दाखवते हे ॲपेटायझर. ओके,
That's what I said.
ते काय ते तसंच आहे चटणी.
छान आहे, पण गोडसर पण आहे त्यांचे. चला कधी येणार आहे जेवण?
It's not spicy. It's your fault for not eating spice. Just you can build a tolerance.
Wait, did we get the other order?
किती Piece होते? 6 तर 6 पीस आलेले होते हे.
Other order came?
म्हणजे काय
We'll see the quantity and then we'll order the rice. Rice is not
आणि Price किती?
Rice, it comes with it.
this
$18 ना? तर $18 आहे.
$3 एक पीस.
तर 6 पीस आले होते ॲपेटायझरमध्ये.
9.
Of course. The jalapeno will be out shortly if you guys don't mind holding on to your silverware.
नाही, चला आलं एकदाच जेवण. वाट बघून बघून थकले.
तो चमचा काढ ना. They try
या ठिकाणी जेवण आलेलं आहे. ते rice आणि मक्खनवाला पनीर आणि Garlic naan, मक्खनवाला पनीर.
Where do I put it then? In your plate. Same as before.
Actually हे अगदी खूपच पातळ आहे, इतकं पातळ नसतं हे,
Biryani.
अगदी पातळ आहे दिसलं. आणि किती पीसेस आले? 7, हां 7 पीसेस आलेत.
सात.
आणि एकदम छोटू छोटू आहे, त्रिकोणी नींदा असेल, चौकोनी, त्रिकोणी सगळ्या आकाराचे. कसं आहे ग बाबू?
छान आहे.
स्वीट स्वीट, कसं स्वीट स्वीट आहे ना? चला, बर्थडे बॉयला आवडलेलं आहे. चला मी पण टेस्ट घेते.
बिर्याणी खायला घ्या आमच्या. घे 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 सगळी बिर्याणी खायला.
गोड गोड मक्खनवाला पनीर.
It is a
चला, बिर्याणी अजून आलेली नाही आपली, Weight करतोय आपण.
Yellow chili.
तर Nizami biryani सांगितली आहे.
Manjul?
कोणती? निजामी.
Biryani.
हे बघा, आता या ठिकाणी बिर्याणी आली का?
Vegan biryani, Nizami Tarkari biryani. Now it is fresh from the oven, so it will be hot, so just be careful with it. And this comes with some raita. Open this up for you guys. Yeah. And then all the veggies and flavor will be in the bottom, so I just recommend giving it a good mix before digging in.
Okay, thank you.
You guys enjoy?
ही अशी तर खाली मसाला आहे, तर मिक्स करून घ्यायची. ही दम बिर्याणी आहे आपली.
Try it.
तर ही कणिक असं पॅक करून आलेलं होतं.
No, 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 no. Just try the bhaji. So I can give you more bhaji. It's hot.
गरम आहे खूप नीलू, त्यांनी सांगितलं ना खूप हॉट आहे.
Okay.
कसं आहे? हा
ते काय तिखट आहे? तिखट आहे? अरे मग सांगायचं ना, थोडं थोडं
तिखट आहे, खूप तिखट आहे. <laughs> हॅपी. या ठिकाणी रायता आहे, हा रायता त्याच्यात मिक्स करून घ्या. मस्त तर दिसते, मस्त दिसते.
घ्या, वाढून घ्या दादा.
चला कसला फ्लावर आहे, मोठा पीस फ्लावरचा. बिर्याणी टेस्ट करू.
वाढू का तुला?
छान आहे बिर्याणी.
कसं झालंय?
काय करता?
$71 बिल झालेलं आहे. तर जास्त काही नाही, म्हणजे बरोबर झाले ना.
थांबा.
आपण आता येलो चिलीमधून बाहेर पडलेलो आहोत. पटोबा झालेला आहे आपला.
9:25 झालेले आहेत, आता घरी जाऊया. हे बघा, जाऊन बसलेत कारमध्ये, हो की नाही? आपण पण बसूया. आवडलं का? कसं वाटलं हे restaurant?
The light, turn right onto Headquarters Drive.
चला, आपण कम्युनिटीच्या आत शिरलेलो आहोत आणि आपलं घर आलेलं आहे.
The destination is on your right.
चला, आपल्या इथे हायलँडर पण उभी आहे. रेस्टॉरंटमधून घरी पोहोचलेलो आहोत. चला, आपण आता रेस्टॉरंटमध्ये जेवण करून आलेलो आहोत. आता केक कटिंगची वेळ झालेली आहे. नीलच्या पसंतीचा केक आणलेला आहे निलोबाने जाऊन. एगलेस केक आहे, टॅक्स धरून $45. आणि तिथे त्यांनी एक ट्राय केला रसमलाईचा, तो आवडला नाही नीलला, त्याचे $5. आणि हा कोणता आणलाय मग?
आंबा.
आंबा केक आणलाय म्हणे, मँगो केक आणलाय हा. मदत करू का? चला ओपन करा. वाव, हे बघा मँगो केक. असा हा मँगो केक दिसला. हे बघा नीलचा नवीन ड्रेस, त्याच्या पसंतीने त्याने घेतलेला. आवडला का तुम्हाला?
Happy birthday to you. Happy birthday to you.
हो, मी नाही घालणार.
Happy birthday, dear Neelu. Happy birthday to you. And good friends to you. And good friends to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
खाऊ. It's yummy.
Ah. E E. <laughs> दादानीच खाल्ला, मी खाल्ला माझं piece.
I gave it to you and you ate it.
चला चला, खाऊ घाला त्याला.
E.
चला बाजू.
Say ah. Ah, ah. Ah. Mm. Yeah, yo.
छान आहे, tasty.
Happy birthday! You too.
Happy birthday.
Thank you. What's in it?
You're supposed to guess.
Okay. Perfume.
No.
Soap.
No.
Phone.
No. You wish.
Chocolate.
Yeah. And?
And gift. And there's that, what is that? Gift thing. I forgot. Book thing.
Gift card. Gift card.
You know, the other book thing. Chota paper they folded it.
Something called blank card.
Gift card.
Starts with a G.
Gift card. Grave card.
And I
हां,
Good card.
Good card. अजून?
Green card.
You are close. Keep going.
हां, जीवर ना अजून अजून.
So, दुसरं काय याचं सामान?
Green what?
Greeting card.
<laughs>
Yes, greeting card.
What else is in there?
Greeting card आहे का?
Oh.
The plant. Bamboo plant.
No. I should have got that.
तुला कशाला बांबू?
A mug.
I should have got that. No.
I don't know. Shirt.
No.
Pant.
No.
Socks.
No. You give up?
Give
You give up?
Give me another hint.
Hint They, hint दे रे.
You give up?
Give me a hint.
Something that you'll love. It's something that you can learn from.
Book.
Yeah. <laughs>
Of what? Harry Potter.
And something else.
What? Give me a hint.
You're going to grow.
What?
You're going to grow when you take it.
Tuna.
No.
चुना.
<laughs> चुनाने हाईट वाढते. चुना, चुना दिला का त्याला?
You're going to open it.
Okay.
Give up, give up.
Open. Oh.
हां, नाही ओळखलं. एक दोन ओळखले आणि
I'm not allowed to have this, you know that, right?
Oh, that's so sad. Why?
Because it's not age. Not age. You have to be 18 or older.
हे दिलं.
No, you don't. You take it at whatever age, doesn't matter.
Okay, take it when 18.
No.
हे बघा, अगस्तीने हे दिलंय, पण नील म्हणतो हे माझ्यासाठी नाही,
ते त्या केकमध्ये गेली बॅग.
No.
हे दिलंय.
Open it and just rip it apart. It doesn't matter.
Oh wow, $5.
Like that.
Yeah.
Okay.
पकडा हातात ते. खाली पडले, खाली पडले पैसे.
For you, brother. For you, brother. Wishes for a wonderful birthday. For being a friend as well as a brother. For the fun and the good times we shared with each other. For all these reasons and many more too. Hope today is especially happy for you.
दाखव तिकडे, दाखव तिकडे.
<laughs>
Rhyme it. What book is that?
What to do when machines do everything.
Nothing. That's a cool book.
Yeah.
You should read it. It's very good. That's about AI.
Mm. Thank you, Dadaba.
निलोबाला आवडलं नाही बरं का? हां, कसं वाटलं गिफ्ट?
So,
काय काय आवडलं त्यातलं?
like this.
$5.
$5 आवडले.
Eh?
Happy birthday to you.
Thank you.
Happy birthday to you.
Thank you.
Thank you.
Welcome.
Thank you.
Good boy.
Welcome.
Yes, correct.
Yes,
हां, गेस कर,
Phone.
करतो.
गेस करतो. ओके, आम्ही तर देणारच होतो डायरेक्ट.
Phone. Phone.
नाही,
You said you're not teenager yet.
Yes, I am. <laughs>
you don't need phone right now.
Yes, I do. Mm. Perfume.
नाही,
Mm-hmm.
Hint there.
Something black.
Direct सांगू.
Guess. <laughs>
They're not black. They're
चला.
Shirt.
नाही नाही, एवढ्या ह्याच्यात बसतंय का?
Pant. Oh.
Book.
हो,
<laughs>
Book.
नाही.
something you wear.
Underwear.
Think about your wrist.
Something you wear, underwear.
Apple Watch. Hmm?
Apple watch. हे बघा, घातलंय बरं काही नाही.
Watch, earrings, what do you wear, belt, shoes, socks.
माझं माझं घातलं.
Think about everything.
Socks.
No.
Earrings.
No.
Chain.
No.
Hey, bracelet.
No.
अजून तुम्ही छोटेसे आहे ना?
Nee.
हो ना.
No.
अजून एक hint.
That's it. Two hints are enough.
What do I wear?
You guess.
Black and something you wear.
Shoes, pants, shirt, chashma.
<laughs> Yes.
Yeah.
चष्मा.
घालून दाखवा लगेच आता.
याचे हे चष्मा नेहमी सांगायची मी त्याला, त्याला स्क्रॅचेस पडलेत, नवीन याला चष्मा घ्यायला पाहिजे. तर बड्डेच्या निमित्ताने नवीन चष्मा देण्यात येत आहे.
आता लिस्ट कर तुला काय काय मिळालं त्याची.
Thank you, Mama.
Welcome.
Thank you, Mama, Papa.
You did not do that.
Open करा.
Oh, surprised.
Time.
घालून दाखवा. आधीचा काढा नाही त्याच्यावर घालशील. वा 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 वा, काय छान दिसतंय, एकदम स्वच्छ का.
Oh.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा संपूर्ण नीलच्या बड्डेचा vlog नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अमेरिकेमध्ये नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला जी नोटिफिकेशन बेल आहे तीही दाबा. कशी करून दाखवायचं, कशी?
Ding, ding, ding. Ding, ding, ding.
डिंग डिंग डिंग. धन्यवाद.